लोकांना माहिती आहे, यातलं काही लोकांना माहित नसेल. मागच्या 3-4 महिन्यापूर्वी आपलं प्रोडक्ट तसा बिझनेस बऱ्याच ठिकाणी आहे, नागपूरलाही आपलं प्रोडक्ट गेलेलं होतं. नागपूरला सुद्धा आपलं प्रोडक्ट नाव घ्यायला मी मागे पुढे बघणार नाही, कारण गव्हर्नमेंटचे अधिकारी माझ्याकडे यावे लागले. त्यांनी त्यावेळेला प्रोडक्ट नागपूरला गेल्यानंतर आपलं प्रोडक्ट माननीय नितीनजी गडकरी साहेबांकडे प्रोडक्ट, त्यांचं जे काही हेल्थ ऍडवायझर आहे त्यांनी प्रोडक्टचे रिझल्ट ऐकलेले होते, पण गडकरी साहेबांना प्रोडक्ट रिकमेंड करायचं तर आपल्याला प्रोडक्ट मधल्या बाकीच्या गोष्टी माहिती असणं गरजेचे. त्यांनी मग त्या प्रोडक्ट संदर्भात एक मेल अहमदनगर जिल्ह्यातील फूड अँड ड्रगचे जे काही ऑफिस आहे त्यांना एक मेल केला, या प्रोडक्टचे डिटेल्स आम्हाला पाहिजे, कारण मला पुढं गडकरी साहेबांना रिकमेंड करायचं. साहजिक गव्हर्नमेंट यंत्रणा आहे, सध्या त्यांचाच आहे, मी कुठल्या राजकीय पक्षाशी हे नाही करणार, पण ज्यावेळेला ते अधिकारी आले कुठली इंटिमेशन न देता आले, योगायोगाने भूषण सर आम्ही ऑफिसमध्येच होतो. आल्यानंतर त्यांनी सांगितलं आम्ही अशा अशा कारणासाठी आलोय, आम्हाला नागपूरहून मेल आलेला आहे, आम्ही तुमचे जे काही प्रोडक्ट्स आहेत त्याची इन्क्वायरी, आणि त्यातले त्यात खास करून आर्थो प्रोडक्टशी रिलेटेड आले. तुमच्या प्रोडक्टचे रिझल्ट आम्ही ऐकून आहोत, पण आम्हाला तुमच्या प्रोडक्टची खासियत ऐकल्यानंतर 100% डाऊट वाटतो, म्हणून आम्हाला हे प्रोडक्ट तुमच्या पाहिजे. मी त्यांना म्हटलं या बसा, आपण चहा वगैरे घेऊ, तुमचे जे काही डाऊट्स असेल 100% मी फुलफिल करायला कमिटमेंट करतो. ज्यावेळी त्यांनी प्रोडक्टची सगळी ऑल रेंज मागितली, त्याबरोबर आपला ऑर्थोचं घेतलं, म्हटलं किती देऊ, ते 2 सफिशियंट. मी म्हटलं 4 घ्या. म्हणजे का? म्हटलं 2 वापरा, तुमचे रिसर्चसाठी येतील, लॅब टेस्टिंगसाठी येतील, 2 वापरायला तुमच्या घरात वापरतील. ते म्हणजे तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे? म्हटलं 100%, कारण तुम्ही जे विचारणार आहात त्याच्याही पुढची स्टेप आमच्याकडे आहे. आम्ही हे प्रोडक्ट आज काय प्रायव्हेट लॅबमध्ये कधीच टेस्ट नाही केला, 100% गव्हर्नमेंट लॅबमध्ये टेस्ट करतो. याची पुढची स्टेप म्हणजे गव्हर्नमेंटच्या रिसर्च सेंटरमध्ये सुद्धा आमचं प्रोडक्ट प्रूव्हन झालेलं आहे.